भटकायला कुणाला आवडत नाही? रोजच्या धकाधकीच्या जीवनात थोडासा ब्रेक घेऊन मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबाबरोबर फिरायला सगळ्यांनाच आवडतं. पण जर का काही कारणांमुळे फिरायला जाता येत नसेल तर घर बसल्यास तुम्हाला बाहेरचं जग दाखवू असं जर का कोणी म्हटलं तर? हो, हे खरंच घडलंय. दोन हजार पाच साली अभिनेते मिलिंद गुणाजी यांनी Bhatkanti या कार्यक्रमातून लोकांना Sahyadri ची सफर घडवली होती. नव्वदच्या दशकात जन्मलेल्या प्रत्येक Marathi माणसाला झी Marathi वाहिनीवर प्रसारित होणारा Bhatkanti हा कार्यक्रम नक्कीच आठवत असेल. पण तुम्हाला माहीत आहे का, bollywood चे Superstar Dev Anand चक्क मिलिंद गुणाजी यांचा Bhatkanti हा कार्यक्रम पाहायचे आणि त्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील मिलिंद यांच्यापर्यंत पोहोचवल्या होत्या. चला तर जाणून घेऊयात नेमका काय होता हा किस्सा. नुकतंच Sahyadri मित्रसंमेलन झालं. यावेळी झालेल्या मुलाखतीत मिलिंद गुणाजी यांनी Bhatkanti कार्यक्रमाच्या विशेष आठवणी सांगितल्या. मिलिंद म्हणाले, Sahyadri च्या दऱ्याखोऱ्यात Bhatkanti करण्याची मूळ प्रेरणा मला वडिलांकडूनच मिळाली. या दऱ्याखोऱ्या, गडकिल्ल्यांवर मी Bhatkanti करायला लागलो तेव्हा chhatrapati shivaji महाराजांचं विशालपण मला आणखी प्रेरणा द्यायला लागलं. वाचनाचीही मला आवड होती. गोनीदा, Babasaheb Purandare, Harish Kapadia यांसारख्या दिग्गजांचं साहित्य मला प्रेरक व मार्गदर्शक ठरलं. पुढे मिलिंद गुणाजी यांनी ज्येष्ठ गिर्यारोहक राजेश गाडगीळ यांच्याशी मुलाखतीत बोलताना Dev Anand यांची एक खास आठवण सांगितली. गुणाजी म्हणाले, Dev Anand यांनी राज्याच्या छायाचित्र प्रकल्पात लिखित अभिप्राय देत त्यांना हा कार्यक्रम आवडतो आणि ते कार्यक्रम आवर्जून पाहतात असं लिहिलं होतं. त्यामुळे bollywood च्या या गाईडला मराठीतला Bhatkanti करणारा गाईड आवडला होता असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. मिलिंद गुणाजी यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर Droh Kaal, Devdas, Zulmi, Godmother, The Ghazi Attack, Race, Panipat या अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.